वीस ऑगस्ट रोजी Kolhapur आतील हॉटेल अयोध्यामध्ये गावरान भाजी संवर्धन महोत्सव आयोजित केलाय. या महोत्सवात चौऱ्याहत्तर प्रकारच्या रानभाज्यांचा समावेश असेल. रानभाज्यांचं संवर्धन व्हावं, त्याची लागवड व्हावी आणि या आरोग्यदायी भाज्यांचं सेवन वाढावं या उद्देशानं हा महोत्सव भरवण्यात आल्याची माहिती हॉटेल मालक संघटनेचे अध्यक्ष सचिन शानबाग आणि निसर्गमित्रचे अनिल चौगुले यांनी पत्रकारांशी बोलताना दिली. हॉटेल मालक संघटना, निसर्गमित्र परिवार, अवनी संस्था, Kolhapur केटरर्स असोसिएशन आणि स्वयंसिद्धा संस्था यांच्या वतीनं जागर सण उत्सवांतर्गत गावरान भाजी संवर्धन महोत्सव भरवण्यात येणार आहे. वीस ऑगस्ट रोजी Kolhapur आतील हॉटेल अयोध्यामध्ये हा महोत्सव होईल अशी माहिती सचिन शानबाग यांनी दिली. परसबाग निर्मिती करणाऱ्या शेळकेवाडी इथल्या ऐंशी वर्षांच्या आजीबाईंच्या हस्ते या महोत्सवाचं उद्घाटन होणार आहे. गावरान भाज्यांचं संवर्धन व्हावं, त्याचा प्रचार प्रसार व्हावा, तसंच लोकांपर्यंत पौष्टिक अन्नाचं महत्त्व समजावं यासाठी हा महोत्सव होणार आहे. पारंपरिक अन्न संस्कृती जपण्यासाठी आणि स्थानिक शेतकरी तसंच महिला बचत गट, केटरिंग व्यावसायिकांना प्रोत्साहन मिळावं यासाठी हा उपक्रम महत्त्वपूर्ण ठरणार असल्याचं अनिल चौगुले यांनी सांगितलं. या महोत्सवात विविध प्रकारच्या वृक्षवेली, झुडपं आणि तण अशा गावरान भाज्यांचे नमुने ठेवण्यात येणार आहेत. या प्रदर्शनाद्वारे गावरान भाज्यांची माहिती, उपयुक्तता आणि आरोग्यदायी फायदे याबाबतची माहिती लोकांना मिळेल असं सांगून गावरान भाज्यांपासून तयार केलेल्या अन्नपदार्थांची चव चाखण्याची संधी मिळेल असं उज्ज्वल नागेशकर आणि उदय भोसले यांनी सांगितलं.